नमस्कार मित्रांनो, आपली झाली आहे सकाळची सुरुवात. हा आमचा परसावना. झाडावर लागले होते पेरू. आपण पेरू काढले आणि पेरू काढून झाल्यानंतर काठी ठेवली जाग्यावरती. आणि ही आहे आमची काठी ठेवायची जागा सपरावर. हे आपण काढलेले पेरू. पेरू काढत काढून झाल्यावर आपण गेलो नदीवर. नदीवर जाताच तिथे होतं एक आंब्याचं झाड, त्याच्यावर लागलेले खूप सारे आंबे. ते पाहून आपण निघालो पुढे नदीच्या वाटेने. आपण पोचलो नदीवर. हे मोठे पप्पा. नदीवर पोहताच नदीमध्ये होते खूप सारे मासे. मग आपण मासे पाहून शिंपल्या देखील जमा केल्या काही दोन तीन. त्यानंतर वापस घरी निघताना आपण पाहिलं एक झाड. ह्या झाडाला तुमच्या इथे काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. हे झाड पाहून आपण वापस आलो घरी. मंडप कापडून झालं, स्टेजची तयारी चालू होती. त्यानंतर आपण संध्याकाळी निवांत दोन मिनटं क्षण घालवण्यासाठी गेलो मंदिराच्या इथे. सुंदर असं संध्याकाळचं दृश्य. त्यानंतर आमच्या वाडीमध्ये होतं कीर्तन. तर गेलो आपण कीर्तनासाठी.